साहेब मी कारण वेळ घेणार नाही कारण वेळ आहे तुम्हाला पुढे जायचं आहे परंतु गुढी पाडव्याच्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिल ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत हो म्हणून या ठिकाणी विनाट आणि बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि मग माननीय राज साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजय करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहोरात्र प्रयत्न करत आहे निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस जा पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे परंतु खासदार साहेब या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा देत असताना मान्य राज साहेबांनी आपल्याकडून द्या अपेक्षा व्यक्त केलेल्या माझे आपल्यास विनंती आहे की रामसात साहेब ज्या वेळेस आपण या संसदेमध्ये जा आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी या संसदेमध्ये आपण भाषण कराल त्यावेळेस काय आपण दिवशी संसदेमध्ये कराव्या अशी मी तुम्हाला विनंती करतो की आमच्या मागण्या अशा आहेत की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे ती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे ही मागणी आपण करावा पाहिजे त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाचे काम तोरी घेऊन ते स्मारक ताबडतोब झालं पाहिजे ही आमची मागणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे त्याचबरोबर या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधलेले आहेत त्या किल्ल्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे संवर्धन झालं पाहिजे ही आपण त्या ठिकाणी मागणी करायची आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रातील जे मराठी तरुणांनी तरुणी आहेत ज्यांच्या हाताला काम नाही जे बेरोजगार आहेत त्या सर्वांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा अपेक्षा आपल्याकडून आणि राधा राहिला तुमचा विजय या ठिकाणी मी माध्यमातून सांगतोय परवा दिवशी एक मोठ्या नेत्याची सभा झाली मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही परंतु या ठिकाणी मी ठामपणे सांगतो की मान्य राम नागपू देसाहेब दोन लाखापेक्षा इतिहास मताने निवडून येणार आहे जास्त आले याची आम्हाला खात्री आहे कारण या ठिकाणी मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं जे आमचं स्वप्न होत ते स्वप्न सत्ता बांधण्याचं काम मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी केलं जे काम सर्वोच्च न्यायालया उच्च न्यायालयाकडून होऊ शकत नव्हतं ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न मान्य मोदी साहेबांनी पूर्ण केलं या ठिकाणी सत्ताचा विषय असू द्या एनआरसी चा विषय असू द्या दलाचा विषय असू द्या सगळी काम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केले आणि आम्हाला खात्री की येणाऱ्या काळामध्ये मान्य नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला देश या जगामध्ये नंबर वन जाण्याशिवाय राहणार नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येत्या सात तारखेला बांधवानो मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय कारण सभा मनसेची आहे आणि आपलं कुठलंच वागणं नाही आपल्या नेत्याने भारतीय जनता पार्टीला दिला विना आज पाठिंबा दिला आहे त्यामुळे या ठिकाणी मी सांगतो सात सात सकाळी उठायचं देवाचं दर्शन घ्यायचं जय श्रीराम म्हणायचं आणि कमलाच्या चिन्हा समोरचं बटन दाबायचं आणि या सोलापूर लोकसभा आणि बाडा लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडण्याचा

आजच बुकिंग करा सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स मंगळवेढा सांगोला आणि मोहोळ हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे कॉलेज रोड पंढरपूर